जाऊन येते आणि तिला चुकवत हा गंधर्व या ठिकाणापर्यंत आलाय. काय हा प्रकार?
वाय माझ्या वैर्या, तुझा पाठलाग करत असताना हा परमेष्ठी तुझ्या पर्यंत आलाय.
वारे परमेष्ठी, म्हणजे माझ्या मागोमाग आलेला तू आहेस.
हा? होय,
पहा, अजूनही तुला सांगतोय, आल्या पावली चालता हो.
मी मुळीच जाणार नाही. नीच कर्म करणाऱ्या नराधमा, ज्या कर्माचं शासन देण्यासाठी हा परमेष्ठी आलाय.
वारे परमेष्ठी, अरे मी म्हणजे कोणी सामान्य नव्हे, गंधर्व लोकातील एक गंधर्व.
काय
होय, विशालाक्ष गंधर्व अशी माझ्या देहाला संज्ञा.
काय म्हणालास?
अरे माझ्या जवळ तू आलायस, हा गंधर्व तुला संधी देतोय. या विश्वाच्या ठिकाणी जर का तुला जगायचं असेल, आल्या पावली चालता हो म्हणतोय.
अरे विश्वाच्या ठिकाणी गंधर्व म्हणून म्हणतोयस, साऱ्या जगाला सांगतोयस गंधर्व म्हणून, आणि दीन दीन अशी कृती करतोय. एका स्त्रीला छळण्यासाठी कर्तव्य झालास.
हे पहा, या मृत्यू लोकांच्या ठिकाणी माझं येणं झालं एकाच गोष्टीसाठी. या गंधर्वाची वाम बाजू रिक्त होती. अंतरिक्षात जाते वेळी या अरण्यात ठिकाणी मला एक स्त्री दिसली.
काय काय?
त्या स्त्रीचं सौंदर्य या गंधर्वाच्या मनाला भुरळ घातली आणि म्हणून हा गंधर्व तिच्या दिशेने एक आलाय.
ए गंधर्व, अरे जगाच्या ठिकाणी दिसतो तसा नसतो म्हणून सारा जग फसला जात आहे.
काय ते?
पण लक्षात ठेव, प्रत्येक दिसणारी वस्तू आपल्याला मिळेल याचा अट्टहास कधी करू नये, कारण त्या गोष्टीचा विचार सर्वसाधारण केला पाहिजे होता.
अरे हे पहा, जी गोष्ट आपल्याला आवडते त्या गोष्टीला आत्मसात करण्याचा हो प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे आणि तोच प्रयत्न या विशालाक्ष गंधर्वाने आपल्या जीवनात केला आहे.
अरे प्यार जीवनाच्या एक गंधर्वा, अरे तू स्वतः जाता एका रूपात या, अरे काक पक्षाचं रूप घेऊन त्या ठिकाणी तुझ्यावर वाकडी नजर ठेवली आणि त्याच वेळी तिला स्पर्श करून एक सारखा तुझ्या लोकापर्यंत आलाय. पण लक्षात ठेव, तुझ्या मागे लागलेली ती धर्माची गाडी आज मूर्त स्वरूपात तुझ्या समोर आहे आणि तीच परिवेशी म्हणून या जगाच्या ठिकाणी नाव सांगणार आहे.
वारे परिपक्षी, जर का तू मूर्त स्वरूपात माझ्या समोर आला असशील तर तुला प्रतिकार करण्यासाठी हा गंधर्व तत्पर आहे, लक्षात ठेव.
हा, मी माझ्या धड्याचा शब्द पाळतोय आणि माझ्या स्वामीने दिलेला शब्द आणि तोच पूर्ण करण्यासाठी माझ्या माईच्या तलवारा हात करण्यासाठी सिद्ध झाला. मग तेच हात छाटण्यासाठी हा परिवेशी या गंधर्व लोकापर्यंत आलाय, एवढं लक्षात ठेव म्हणतोय.
वारे जर का तुझे हात मला छाटण्यासाठी येत असतील तर तुझे हे दोन्ही पाय कापण्यासाठी, छाटण्यासाठी हा गंधर्व तत्पर होईल, लक्षात ठेव.
अरे, कोणाची हिंमत लागून गेली आहे, तेच हस्त माझ्या पायापर्यंत येण्यापूर्वी तुझं मस्तक मारलं जाईल, एवढं लक्षात ठेव.
अरे रजवशी, हा कुणाचे आहे? कोणत्या प्रकारे या गंधर्वाला तू प्रतिकार करतोय हे मला प्रत्यक्षाने पाहायचंय.
मग याच वैरी म्हणून उभा राहिलेला आहे.
आनंदाचा जो हवना आनंद किनारा, आनंदाचा जो हवना आनंद किनारा, विकाराच्या शेवाळ्याला, विकाराच्या शेवाळ्याला नसे तेथे थारा रे, तुझे नाम आले दूर भारवले. आहा.